सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या श्री दुर्गामाता दौडीला आजपासून सुरुवात. पहिल्या दिवशी दौडीमध्ये हजारो युवकांचा सहभाग. SANGLI श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या श्री दुर्गामाता दौडीला आजपासून सुरुवात झाली. गेल्या अनेक वर्षांपासून संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली नवरात्रीच्या काळात सलग 9 दिवस श्री दुर्गामाता दौड काढण्याची परंपरा आहे. यंदाच्या वर्षीसुद्धा दौडीची परंपरा कायम आहे. पहाटे सम्राट महाडिक यांच्या हस्ते ध्वजपूजन झाल्यानंतर दौडीला सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर श्री दुर्गामाता मंदिर येथे दौडीचं आगमन झाल्यावर श्री दुर्गामातेची आरती करण्यात आली. त्यानंतर पहिल्या दिवशी संभाजी कॉलनी टिंबर एरिया परिसरातून शिवतीर्थावर पहिल्या दिवशीच्या श्री दुर्गामाता दौडीची सांगता करण्यात आली. आजपासून सुरू असलेल्या दुर्गामाता दौडीमध्ये हजारो हिंदू बांधव आणि धारकरी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी महिला भगिनींनी रांगोळ्या काढत फटाक्यांची आतिषबाजी करत श्री दुर्गामाता दौड सुरू राहणार आहे. या दुर्गामाता दौडीच्या पार्श्वभूमीवर दौडीच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.